जिल्हाध्यक्ष उस्मानाबाद. आज निवेदन द्यायला आलो होतो. जे खोटा झोन दाखला नगराध्यक्षांना वापरला होता, राष्ट्रवादीचा भ्रष्ट नेता सौदागर, त्यांनी खोटा झोन दाखला तयार केला आणि मुलाच्या नावावर जमीन हडप केली. त्या संदर्भात आम्ही 24 तारखेपासून म्हणजे 24/12/18 तेव्हा कलेक्टर ऑफिसला आम्ही निवेदन दिलं होतं. त्याचं अद्यापपर्यंत त्यांना चौकशी करायला सांगितली होती, पण त्यांनी चौकशी न करता सीओला अहवाल मागितला. ॲक्च्युली अहवाल मी अगोदरच दिलेला होता कलेक्टर ऑफिसांना, पण त्यांनी ते न करता कामात दिरंगाई करणं किंवा माझी दिशाभूल करणं हा त्यांचा उद्देश असावा असं मला तर सरळ सरळ वाटतं. कारण अभय मस्के सरांकडे त्यांनी दिलं होतं. अभय मस्के सरांनी चौकशी समिती न नेमता त्यांनी सीओचा अहवाल मागितला. सीओचा अहवाल येऊन पण 5-6 दिवस झाले, त्याच्यावर कुठलीही अजून कारवाई केलेली नाही आहे. मी 10 दिवसाचा अल्टिमेट दिलं आहे आज. 10 दिवसात जर ह्यांनी चौकशी नाही नेमली आणि चौकशीतले जे दोषी कोणी आहेत त्याच्यावर जर कारवाई नाही केली, नगराध्यक्षाचं निलंबन नाही झालं, तर मी माझ्या पद्धतीनं खळ आणि खटाकचं आंदोलन मनसेचं असेल.
मी सुद्धा संजय झेंडे, उस्मानाबाद तालुका अध्यक्ष आहे.
हां. हां.
आणि परांडा तालुक्यामध्ये
हां. न.
खोटा खोटा ग्रीन झोन दाखल करून नगराध्यक्षांनी त्याच्या पदाचा वापर करून मुलाच्या नावाने जमीन हे केलेले आहे, म्हणजे हडप केलेले आहे.
हं.
तरी आम्ही वारंवार कलेक्टर ऑफिसमध्ये येऊन त्याचे पुरावे, मॅडमने पुरावे दाखल करून सुद्धा त्याचा काय हे केलेलं नाही, त्यांचे म्हणजे काय म्हणतात कारवाई केलेली नाही.
हं.
तरी जर यांनी वेळेवर जर कारवाई हे जर नाही केलं, म्हणजे चौकशा नाही केल्या, तर आम्ही मनसेतर्फे खळखटाक आंदोलन करू.